माऊली भक्ती मंडळातर्फे आषाढी एकादशी निमित्त जाणाऱ्या पायी दिंड्यांचे स्वागत व फराळाचे वाटप. येवला येथील राधाकृष्ण लॉन्स येथे प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या विठ्ठलाचे कोटमगाव जाणाऱ्या पायी दिंड्याचे स्वागत माऊली ग्रुपच्या वतीने करण्यात येत असते. मंडळाचे नववे वर्ष असून मंडळातर्फे खिचडी, केळी, पाणी बॉटलचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी भाविक, मंडळाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
सुख शांती दिली मनाला, सुख शांती दिली मनाला, धन्य तुझी ख्याती, धन्य तुझी ख्याती, अखंड सेवा मज पावलाची.
रामकृष्ण हरी. आमची येवला बाबळी वस्ती येथे पांडुरंगाच्या अं, कोटमगाव येथे जाणाऱ्या वारकऱ्यांची सेवा गेल्या नऊ वर्षापासून आम्ही करत आहोत. आता हे नववं वर्ष आहे. तर खिचडी, अ, त्यानंतर पाण्याची बाटली, त्यानंतर राजगिऱ्याचे लाडू असा प्रसाद म्हणून आम्ही वाटप करतोय. आमचा मोठा सेवा अ, मोठा वाटा आहे सगळ्या भक्तगणांचा. रामकृष्ण.
दरवर्षीप्रमाणे आज आमचं हे नववं वर्ष आहे. दर कोटमगावला इथून जवळजवळ बऱ्याचशा दिंड्या जात्या, त्यांच्यासाठी आम्ही फराळ वाटप, केळी वाटप, पाणी बॉल पाणी बॉटल हे असं आम्ही सगळ्या भाविकांना देत असतो.
आमच्या राधाकृष्ण लॉन्स येथे खिचडीचा कार्यक्रम असतो दरवर्षी. आता नववं वर्ष चालू आहे. खिचडी, केळं वगैरे आम्ही प्रसाद म्हणून इथे सेवा करत असतो.